नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझी मैत्रीण माधुरी जोशी हिच्या घरी मी आज आलेली आहे. तिची ही सून बरं का, श्यामला, खूपच हुशार आहे. तिचं सुंदर पार्लर आहे. तर आपण तिच्याविषयी आज थोडीशी माहिती जाणून घेऊया. श्यामल, तुझी ओळख सांगशील जराशी?
हो. नमस्कार, मी श्यामला योगेश जोशी. मी प्रॉपर सांगलीची आहे आणि आता मी आधी पुण्याला होतो. मग तिथून शिफ्ट झालं, मग तिथून ट्रान्सफर होऊन आम्ही नांदेडला आलो. नांदेडला मला दोन वर्ष पूर्ण झाली.
किती वर्ष झाली नांदेडला येऊन?
दोन वर्ष पूर्ण झाली मला.
हो का? बरं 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 बरं.
हां.
हं, हं.
आणि मग मला आवड आहे पार्लरची.
हं.
आता मी माझं पार्लर नवीनच सुरू केलं, एक पंधराच दिवस झाले.
हो हो हो.
तर
पण कोर्स वगैरे केला का मग तू?
हां, कोर्स मी पुण्यामध्ये केला.
बरं बरं
पुण्यामध्ये सहा महिन्याचा कोर्स पूर्ण केला.
बरं बरं.
रुपाली मॅडम म्हणून आहे त्यांच्याकडे.
हां हां हां.
आणि तिथून मग आमची ट्रान्सफर झाल्यावर मी इथं आले. मग इथे मी नवीनच पुन्हा फ्री सेटअप केला आणि स्टार्ट केलं.
बरं बरं. नाही म्हणजे तुला पहिलेपासून अशी कुठल्या गोष्टीची आवड होती का?
हां. मला आवड होती. मला बऱ्याच गोष्टींची आवड आहे.
अगं बाई!
<chuckles> मला खा म्हणजे खाण्यात नवीन-नवीन प्रकार करायची आवड आहे.
<laughs> बरं बरं. वा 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 वा. हां.
पुन्हा मी केकसुद्धा बनवून मी तेही तयार करून विकले पण.
अगं बाई!
लॉकडाऊनमध्ये तेही केलं मी.
हो का? हां.
पुन्हा शिवण क्लास पण केला, तेही आवड होती.
अरे वा.
पण नंतर मग पुन्हा मग पार्लरचं वाटलं की पार्लर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण करिअर करू.
हं, हं, हं. म्हणजे सारखं काहीतरी करत राहावं अशी आवड आहे मुळातच तुला.
काहीतरी करत राहावंसं. हां, हां. हो.
म्हणजे नोकरीसाठी बाहेर पडण्यापेक्षा घरी बसून काहीतरी करावं.
घरी बसून, हां, घरी बसून करावं.
म्हणजे का बरं, संसार सांभाळून वगैरे सगळं व्यवस्थित होऊ शकतं.
हां, म्हणजे मुलांकडेही लक्ष राहतं, आपला संसारही होतो आणि छोटं काहीतरी आपलं म्हणजे का आपलं काहीतरी आपल्याला ज्याच्यात आवड आहे तेही होतं.
हो. हां, हां. हो. हो, हो, हो.
सगळ्याच गोष्टी साध्य होतात ना.
घर सांभाळून आपण करू शकतो नाही का?
घर सांभाळून करू शकतो आपण.
बरं, बरं, बरं.
म्हणजे वेळ वाया कशाला घालवायचा ना, काहीतरी करत राहिलं तर छान वाटतं असं.
हं. हो. हो, बरोबर. म्हणजे मुळातच आवड असल्यामुळे ती या पार्लरकडे वळली बरं का. तर पार्लरच शिकावं असं का वाटलं तुला? म्हणजे मेन हां.
मला खरं तर आवड होती, पण मला मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे, म्हणजे सगळ्याच बाबतीत.
हो. अर्थात असं आहे बघा मैत्रिणींनो, मिस्टरांचा सपोर्ट असल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही आपण, हो की नाही?
<chuckles> मला सगळ्याच मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे.
हां.
पार्लर त्यांना ते त्यांना माहिती आहे की मला असं मेकअप वगैरे करायलाही आवडतं, दुसऱ्यांचंही करायला आवडतं.
बरं. हां, हां.
मग ते म्हटले की तू हे काय ब बाकीचं कर, तुला आवड आहे ते बाकीचं करण्यापेक्षा मग तू पार्लरचं का बघत नाही?
हो. बरोबर.
मग त्यांनी मला असं खरं तर त्यांनीच आयडिया दिली.
हां, हां, हां.
मग मी म्हटलं ठीक आहे. तर मग माझ्या तिथं पुण्यामध्येच एका ठिकाणी मॅडम होत्या, त्यांच्याकडे मी जात येत होते.
हो.
मग रुपाली मॅडम म्हणून आहेत, ऑर्चिड पार्लर आहे त्यांचं पुण्यामध्ये.
कोणत्या मॅडम होत्या त्या? रुपाली मॅडम. बरं, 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 बरं.
हां, मग त्यांच्याकडे जाणं येणं होतं, ओळख होती.
हां.
मग त्या पण त्यांना मी विचारलं तर म्हटलं शिकवते मी तुला. मग त्यांनी शिकवलं मला, छान शिकवलं त्यांनी मला.
हो, हो, हो. बरोबर. मग किती दिवसाचा कोर्स केला तू तिथे?
सहा महिन्याचा होता तो.
मग परीक्षा वगैरे दिली का?
हां, परीक्षा पण दिली त्यांनी.
सर्टिफिकेट मिळालं तुला त्याचं?
हो, सर्टिफिकेट पण मिळालं मला.
वा वा, छान.
आणि मग त्या त्यांनी मिस्टरांच्या सपोर्टमुळे हे केलं मी.
हो. हां, हां. मग तुम्ही पुण्यावरून ट्रान्सफर झाले इकडे आलात का?
आणि ते म्हणजे आवड आहे तर तू करत. हां, इथे ट्रान्सफर झालं पुण्यामध्ये.
नांदेडला आले. हां हां.
हां, नांदेडला ट्रान्सफर झालं.
इथे येऊन दोन अडीच वर्ष झाली मला वाटतं तुला नाही का?
हां, झाली दोन अडीच वर्ष.
आता थोडं घर सेट झालं त्यामुळे आता तू पार्लर टाकलंस नाही का?
हां, आता हां, हां, आता सेट झालं, ओळखी झाल्या. मग म्हटलं आता करावं.
हां हां. हो हो हो.
<chuckles> आणि स सुरू करायच्या आधीच बऱ्याच जणांना माहिती झाली, की आता मी करते वगैरे, आधी करत होते पुण्यामध्ये पण थोडंफार.
हो.
तर म्हटले की सगळ्या बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या, की "तू टाकच आता पार्लर, तू सुरूच कर."
हां. हो, बरोबर.
त्यांनी बऱ्याच जणांनी म्हटल्यामुळे मला असे कॉन्फिडन्स पण आला, की आपण करू शकतो.
करू शकतो.
<chuckles>
बरोबर आहे, बरोबर. आणि सुरुवात केलं म्हणजे लक्षात येतं ना.
<unintelligible> हां.
आणि आपल्यालाही म्हणजे रोजचा एक तर उद्योग सुरू होतो आणि काहीतरी क्रिएटिव्हिटी.
हां, आपलं आवडलं की हे सुरू होतं.
हो हो, बरोबर.
हां.
मग या पार्लरमध्ये तू काय काय करतेस नेमकं?
आता मी बेस म्हणजे थ्रेडिंग करते, फेशियल्स करते, पुन्हा अ, हेअर हेअर्सचे सगळं करते, कटिंग आहे, हेअर स्पा आहे, मेहंदीचं आहे, सगळ्या गोष्टी करते मी याच्यामध्ये.
हं, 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 हं. बरोबर. अगं बाई, बरंच बरंच नवीन नवीन काय काय निघाले हल्ली.
<chuckles>
तर मला असं वाटतं मुली कुठे गावाला निघाल्या किंवा लग्नाला निघाल्या की आधी म्हणतात आमचं पार्लर आहे बरं का, आज पार्लरला जायचं आहे आम्हाला, म्हणजे कंपल्सरी करतातच नाही का?
हां, म्हणजे ही आता बेसिक गोष्ट झाली, की पार्लर म्हणजे बेसिकच झाली आता गोष्ट, की काही का छोटा का मोठा कार्यक्रम आला, की अ, करणं करायचा मेकअप असू दे, काही असू दे.
हां. हो हो, पार्लरमध्ये गेल्याशिवाय त्या निघू शकत नाहीत.
हां, आपला कार्यक्रमच पूर्ण होत नाही असं मला वाटतंय.
होऊ शकत नाही. आहे, खरं आहे, खरं आहे.
<laughs>
पार्लरमध्ये गेल्याशिवाय लग्नाला जाऊ शकत नाही, कुठल्या कार्यक्रमाला जाऊ शकत नाही.
कुठेच नाही. हां, आपला कार्य हां.
एकदा पार्लरला जाऊन भेट देऊन यायची आणि अशी जिवलग मैत्रीण असल्यावर तर मग काही प्रश्नच नाही, नाही का?
हो.
केव्हाही दिवसभर अवेलेबल तू असतेस.
<laughs> हां ना मग.
बरोबर. मग आता या लग्नानिमित्त बाहेर बोलावतात मैत्रिणी वगैरे, तिकडे जातेस का तू?
हो, हो, जाते. हो, जाते मेकअपला वगैरे जाते किंवा घरी जाऊन एखाद्याला सर्व्हिस घरी हवी असेल, काहींना बाहेर पडू शकत नाही, तुम्ही घरी या, घरी करून देता का विचार, तसंही करून देते मी.
हो का? हां. हो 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 हो. हो का?
हो.
बरोबर. मग घरातलं सांभाळून मग सासूबाई सगळं सांभाळत असतील घरातलं ना?
हां, हो, सासूबाई आणि त्यांचाही खूप सपोर्ट आहे मला खरं तर. कारण माझा पुण्याचा क्लाससुद्धा त्या तिथं होत्या.
हां, महत्वाचं ते आहे.
माझा छोटा मुलगा तो एक खूप लहान होता आणि त्या होत्या म्हणून मी हा क्लास पुण्याचाही क्लास केले आणि आत्ताही जो मी प्रॅक्टिस केली त्या आल्या म्हणून माझी उरलेली प्रॅक्टिस पण पूर्ण झाली.
हां. हो हो हो. हो, बरोबर आहे.
<laughs> सपोर्ट असल्याशिवाय काही होत नाही.
घरात मूळ सपोर्ट असल्याशिवाय होऊ शकत नाही. कारण एकटीने सगळीकडे हे करायचं म्हणजे होत नाही.
नाही होत. हां.
त्या भक्कम घरात आहेत सासूबाई म्हणूनच तू करू शकलीस नाही का?
आहे त्यामुळं हां.
घरात जरी असलं तरी स्वयंपाकघरात तिकडे लक्ष देण्याला सासूबाई असल्यामुळे मुलांकडे लक्ष देणं.
एक लक्ष मुलांकडे वगैरे देणार आहे बाबा कोणीतरी जबाबदार माणूस म्हटलं, की आपण निश्चिंत जातो बाहेर कुठेही.
हो हो. आणि तू आता याला पण जातेस ना मेकअपला वगैरे, तेव्हा घरात कोणीतरी हवंच असतं नाही का?
हो, मेकअपलाही जाते मी. हां, घरातही कोणीतरी पाहिजेच.
ते असल्यामुळे तू करू शकतेस म्हणजे त्यांच्या ह्याच्यामुळे.
हां, त्यामुळे ते आहेत त्यामुळे हो.
बरोबर बरोबर, खूप छान.
<chuckles>
मग आता याच्यामुळे तुला काय फायदा काय झाला नेमका?
फायदा म्हणजे एकतर माझा म्हणजे घर बघून मी हे सगळं करते आणि माझा वेळही जातो छान आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओळखी खूप होत आहेत.
हं. हो हो. हां हां हां.
म्हणजे मैत्रिणी म्हणजे फ्रेंड सर्कल वाढले.
हो.
अ, खूप ओळखी झाल्या माझ्या म्हणजे सगळ्यांच्याच खूप खूप म्हणजे असं म्हटलं तरी फ्रेंड सर्कल हं, पण खूप ओळखी झाल्या माझ्या.
हां हां हां. हो. म्हणजे मलाही तेच वाटतं की दोनच वर्ष झाली तुला येऊन, पण एवढ्या तुझ्या सगळ्या मैत्रिणी. मी परवा हिच्याकडे आले होते, उद्घाटन होतं हिचं पार्लरचं, तर ओपनिंग होतं त्या दिवशी मी आले होते, तर गच्च भरलेल्या मैत्रिणी होत्या.
<chuckles>
म्हटलं अगं एवढी तू आत्ता नवीन आली आहेस इथे, एक दीड वर्ष झाले. ती म्हणे नाही काकू, माझ्या खूप मैत्रिणी आहेत. मला बघून खूप कौतुक वाटलं बरं का.
मला आवडतं असं मैत्रिणी, मलाही मैत्रिणी अ, म्हणजे आव आवडतातच म्हणजे असं ओळख करून गेले मला खूप आवडते.
हां हां. हो हो हो, तेच म्हटलं. खरं सांगू का मैत्रिणींनो, जरा बडबडा स्वभाव असला आणि आपण एकमेकींशी अगदी मैत्री मैत्रीच्या नात्याने बोललो की कुठलीही गोष्ट साध्य होते नाही का. बोलणाऱ्याचे चणे गोड म्हणतात त्याप्रमाणे.
मग मी असं नाही की वे- माझ्या इच्छाच मैत्रिणी माझ्याकडे आहेत असे नाही, माझ्या सगळ्या इच्छा आहेत.
हां हां हां
का म्हणजे छो- जास्त एजच्या आहेत, छोट्याही आहेत. मला मु- छोटी मुलं आवडतात, मला लगेच ओळख हा.
ते माझ्या लक्षात आलंच. मी तुझ्या सासूची ओळख करून घ्यायला आले होते, पण आमचं स्वागत त्या दिवशी सुनेनीच केलं. अगदी बसा बसा करून चहा कॉफी करून आमचं त्या दिवशी पहिल्या दिवशी स्वागत केलं. नाही तर नवीन मुली कशाला बोलतात आमच्या म्हाताऱ्या बायकांशी, हो की नाही? पण तसं नाही, तिने आल्याबरोबर मला अगदी छान स्वागत केलं आणि मला तिचा स्वभावही खूप मुळात आवडला बरं का.